पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी जितेंद्र शिंदे. आपण पाहताय Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. मंडळी, कोकण म्हटलं की गणपती उत्सव आणि गणपती उत्सवामध्ये चाकरमणी गावाकडे येतात. पण दरवर्षी एक भासवणारा विषय तो म्हणजे लाईट. सणासुदी लाईट नाही आहे, किरचिट्टा असा अंधार. मी लाईटच्या फ्लॅशवरती दाखवतो आहे. सतत भासवणारा हा विषय आहे आणि अडचणीचा विषय आहे की सणासुदी लाईट हा विषय मोठा आहे. पाहू शकता काही दृश्य.